उज्वला थिटे या महिलेला अनगर नगरपंचायतीसाठी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यापासून रोखण्यासाठी गुंडशाही, दबावतंत्र आणि साक्षीदार मिळू नयेत यासाठी कट रचण्यात आल्याचा आरोप करत आमदार खरे म्हणाले की, आपण लोकशाहीत जगतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधानिक अधिकार अबाधित राहिले पाहिजेत. मात्र अशा घटनांमुळे संविधान आणि कायद्याची पायमल्ली होत असून दोषींवर तात्काळ कठोर कारवाई करणे गरजेचे आहे. यासोबतच अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे, घरे व पशुधनाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचा मुद्दा उपस्थित करत त्यांनी सरकारवर टीका केली. जाहीर केलेली मदत अत्यंत तुटपुंजी असून ती शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारी आहे असे म्हणत शेतकऱ्यांना भरीव मदत देण्यासाठी आपला आवाज अधिक तीव्रतेने उठत राहील असे आमदार राजू खरे यांनी स्पष्ट केले.
एक महिला फॉर्म भरण्यासाठी जात असताना तिच्या मागे गाडीतून पिछा केला जातो. ती पळत पळत पोलीस स्टेशनला येते. पोलीस स्टेशनला ती संरक्षण मागते. पोलीस स्टेशनमधून सुद्धा तिला संरक्षण दिलं जात नाही. आणि मग झाशीच्या राणीसारखी ती लढती. जवळजवळ 21 QRT commando आणि 55 पोलिसाचा ताफा ज्यावेळेला ते 2-3 दिवस नगर परिषदेचा, अनगर नगर परिषदेचा फॉर्म भरण्यासाठी ट्राय करत असते, त्यावेळेला तिथं पंकजाताई पुचू दिलं जात नाही. यावली फाटा ते अनगर जवळजवळ 1000 ते 1500 वाहनं लावली जातात. पोलीस दखल घेत नाहीत. ज्यावेळी लोकशाहीच्या चौथ्या स्तंभानं उभ्या महाराष्ट्राला, उभ्या देशाला दाखवलं, त्याच्यानंतरनं तिला 21 QRT commando जे प्रधानमंत्री, गृहमंत्री आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आल्यानंतर ते कमांडो असतात, असे 21 कमांडो, 55 पोलीस यांना घेऊन पहाटे 5 वाजता ती महिला त्या अनगर नगर पंचायतीच्या कार्यालयामध्ये फॉर्म भरण्यासाठी जाते. जणू काही जम्मू काश्मीरला फॉर्म भरलाय अशा पद्धतीचं वातावरण माझ्या या मोहोळ मतदारसंघामध्ये होतं. आणि म्हणून अध्यक्ष महाराज, हे सरकार लाडक्या बहिणी योजना ती आनंद आहे. मी दोन मुलीचा बाप आहे, कित्येक कित्येक सदस्यांना मुली असतील, परंतु त्या महिलेनं फॉर्म भरला, लोकशाहीच्या पद्धतीने तिचा फॉर्म बाद झाला. आपण बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारी माणसं आहोत, निवडणुका बिनविरोध होतील, परंतु त्या गावामध्ये त्या महिलेची 28 एकर जमीन आणि भला मोठा त्याचा वाडा, आज वाडा आणि शेती सोडून अध्यक्ष महाराज ती पुण्यामध्ये धुणं भांडी काम करते, तिचा मुलगा ड्रायव्हिंगचं काम करतो. परंतु ठीक आहे, या निवडणुका आत्ता झाल्या 15 दिवसापूर्वी, परंतु गेल्या 2-3 वर्षापासून हे तिथं कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती बिघडलेली होती. जे कोळी समाज तिथं पंढरपूरला चंद्रभागेच्या तिथं किनारी राहतो, त्या एक प्रशिक्षित अशा बोटीनी मी माणसं बाहेर काढत होतो, परंतु त्याही परिस्थितीत 15 दिवसामध्ये शासनाची मदत उशिरा पोचली. आम्ही आमच्या पद्धतीनं मदत करत होतो, परंतु जी आता मदत दिली त्या मदतीमध्ये 32,000 रुपये, तुम्ही 32,000 रुपये गायला देताय. मी गावाकडून येताना अधिवेशनाला मी विचारलं की माझा एक मित्र आहे घोडके, वडर समाजाचा, त्याला म्हणलं तुझे गाढव आहेत, त्या गाढवाची किंमत किती आहे? तर ताई त्यांनी सांगितलं अध्यक्ष महाराज की 40 ते 45 हजार रुपये हे एका गाढवाची किंमत आहे. जे आपण वजं वाहून नेण्याचं काम ते गाढव करतं आणि सरकार 36,000 रुपये गायला देतं. अध्यक्ष महाराज, मोहोळ मतदारसंघामध्ये त्या गावातली जवळजवळ एक एक शेतकऱ्याची 15-15, 20-20 जनावरं, काही काही जणांची तर पुरे गोटेच्या गोटे हे सगळे वाहून गेले, घरं वाहून गेली. परंतु शासनानं अत्यंत तुटपुंजी अशी मदत गाईच्या बाबतीमध्ये दिलेली आहे. गोटे वाहून गेलेले आहेत, त्या गोट्यांचे पंचनामे केलेले नाहीत, त्या गोट्याचे पंचनामे करावे अशी एक मी मागणी करतो. दुसरं असं की ज्यांची घरं गेली त्यांना घर पडली. मी काली सभागृहामध्ये बोललो महसूल मंत्र्यांना की वाळूचं धोरण तुम्ही कागदावर ठेवले, प्रत्येक घरकुलाला 5 ब्रास वाळू देण्याचं सरकारचं धोरण आज वर्ष झालं, कुठेही वाळू ही घरकुलच्या गरीब बांधणाऱ्या घरकुल धारकाला दिली जात नाही. त्याच्यामुळं मी या प्रस्तावावरती बोलताना एवढं अध्यक्ष महाराज बोलतो की शेतकऱ्यांचं जे नुकसान झालंय ते आपण दिलेली मदत ही तुटपुंजी मदत आहे, अति जास्त मदत द्यावी.